राजाराम कारखान्याच्या बॉयलरला भीषण आग आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न कोल्हापूर शहरातील कसबा बावडा येथील श्री छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याच्या बॉयलरमध्ये भीषण आग लागलेली आहे कोल्हापूर शहरातील सर्व अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी रवाना झालेल्या आहेत टर्बाईन पेटल्याने आग मोठ्या प्रमाणात पसरलेली आहे ऊस गळीत हंगाम सुरू असताना आग लागल्याने एकच खळबळ उडाली आहे दरम्यान आज सकाळी राजाराम कारखान्यात आग लागल्याचं समजच मोठी गर्दी कारखान्याच्या दिशेने लाधावलेली आहे आग कोणत्या कारणामुळे लागली याबाबत अधिकृत माहिती समोर आलेली नाही आग विझवण्यासाठी कोल्हापूर शहरातील सर्व अग्निशमन दलाच्या गाड्यांना पाचारण करण्यात आलेलं आहे आगीचे धूर लांबून सुद्धा दिसून येत आहेत राजाराम कारखान्यावर महाडी गटाची सत्ता असून कोल्हापूर दक्षिणचे भाजप आमदार अमल महाडी अध्यक्ष आहेत राजकीय संघर्षामुळे हा कारखाना नेहमीच चर्चेत राहिलेला आहे महाडिक आणि सतेज पाटील यांच्या राजकीय संघर्ष नेहमीच राजाराम कारखान्यावरून दिसून आलेला आहे सभासद अपात्रतेच्या मुद्द्यावरून दोन्ही गटात मोठा संघर्ष झालेला होता अजूनही हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे कारखाना मेंटेनन्सचे काम चालू असताना मेंटेनन्सची कामं चालू असताना एका ठिकाणी खोलाखोलीची कामं चालू होती मगाशी मी माझ्या बोलण्यामध्ये बोलून गेलो पण बेसिक याच्यामध्ये शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागलेली आहे एका ठिकाणी ऑइल आणलं होतं थोडंसं बघाच असतो स्वच्छता चालू असताना वायरिंग शॉर्ट झाल्यामुळं शॉर्ट झाल्यामुळे आग लागली त्यामुळं यात अग्निशामक दलाच्या लोकांना लगेच कवर आणि अग्निशामक दलाच्या लोकांनी याच्यावरती कंट्रोलमध्ये आणलेला आहे त्यामुळं ह्याच्यामध्ये कुठली जीवितहानी नाही तर कुठलाही माणूस आत नाही आहे शॉर्ट सर्किट मुळे आग लागली आहे ह्या विषय आता आग लागल्यामुळे लगेच लक्षात येत नाही पण अंडर आणि याच्यावर काम करत चाललंय हे बघ लक्षात येईल आग लक्षात येईल की वायरिंग शॉर्ट सर्किट झाल्यामुळे आग लागली कोल्हापूर महापालिका अभिषेन विभागाच्या कंट्रोल रूमला राजाराम कारखान्याला आग लागली म्हणून आम्हाला सव्वा दहा वाजता फोन आला होता त्यानुसार आम्ही आपल्या महानगरपालिकेच्या सगळ्यात सहाच्या सहा गाड्या आम्ही इकडे जागेवर पोहोचवलेल्या आहेत गाडी आमची एअरपोर्ट होती ती पण आम्ही मागून घेतली होती त्यानंतर एनकॅपमधनं एक गाडी आली ती पण आपण ह्याच्यामध्ये वापरलेली आहे बाजारून कारखान्यांनी ऑलरेडी आग लागल्यामुळं बाहेरच्या नगरपालिकेला पण फोन केला होता त्यानुसार वडगाव नगरपालिकेची गाडी पण इथे आलेली आहे आणि स्वतः कारखान्यांची पण फायरची सिस्टीम चालू आहे त्या सिस्टीमने आपण गा गाडी भरायचं आता काम चालू आहे सव्वा दहा वासा वर्दी आली होती आपण साडे अकराला ही आग पूर्णपणे भिजलेली आहे सदरची आग ही इंजिन रूममध्ये लागली असल्याने थोडंसं ऑइल मिक्स आणि बगास मिक्स असल्यामुळे ऑइल टाईप फायर होती त्यामुळे आम्ही फोमचा वापर करून फोम आणि पाण्याचा वापर करून आपण ही आग विझवलेली आहे आता कूलिंगचं चा काम चालू आहे कुलिंगचं काम हे आपण हो आता पाण्याच्या सहाय्याने करतो आग नियंत्रणात आहे आग पूर्णपणे आहे आता नुकसानीचं मी वर्णन आता सांगू शकत नाही कारण का मला आता कंपनीच्या माणसांशी बोलायला लागेल त्यानुसार आपल्याला इंजिन मध्ये किती नुकसान झाले काय ते जोपर्यंत आपण डिसमेटल तोपर्यंत आपल्याला कळणार नाही हीट आणि ऑइलचं टायर असल्यामुळे मे बी नुकसान झालं असणार आहे तर आम्ही ते कमीत कमी नुकसान होईल याची काळजी करून आम्ही आग उचलू ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी कोल्हापूर